होली है भाई, होली है. तर अशा प्रकारे आम्ही होळी साजरी करायला आता गावात चाललोय. दरवर्षीप्रमाणे आम्ही गावात फिरतो होळी साजरा करायला धुळीवंदनसाठी. ए दर्शू आलाय का? दर्शू, ए दर्शू आलाय काय? एक नंबर आहे धनु, एक नंबर.
चंद्रा चंद्रा अरे राजा.
बम बम भोले, बम बम भोले. ही खरी मजा, ही बघा, ही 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 मजा, ही मजा होळीची, ही बघा, ही मजा है ना? कुठलं केळव नका. ए ए
केळवण्याची आले
राजस्थानी, ए राजस्थानी आहे हो, राजस्थानी आहे.
फुलाचा फुलेरा हौलाय फुलेरा पुरे तुझे फेरी फुलाचा फुलेरा हौलाय फुलेरा पुरे तुझे फेरी.
पाणी, हा पाणी पाणी मंत्री नुसतं पाणी. ए धनु धनु ब्लूबेरी फ्लेवर आहे सगळा. धनुचा ब्लूबेरी फ्लेवर आहे आज. धनु धनु आज ब्लूबेरीच आहे आज. आज फ्लेवर वेगळा आहे बाबू, फ्लेवर चेंज केलाय नाही आज. हे लागला असता. गल्ली गल्लीतून पोरं चाललेत बघा मित्रांनो, कॅमेरे चालू आहेत. ए आंबे नका रे बाडू. ए कोण, ए ए आंबे, ए ए सोड. पवन पवन आंबे दगडी ना मारायच्या. पवन
ए कलिंगर, ए कलिंगर.
शंभरला तीन कांदे, चला या. अरे तू माझं भिजवा भिजवायला भिजवा. ऑरेंज एक नंबर.
यावर्षी अनफॉर्च्युनेटली आपला पॅच.
का रे कंटाळले का तुम्ही? हा का रे कंटाळले का एवढ्या लवकर? अय पियुष, तुमच्या कुत्र्याला घाबरवला चांगलाच मागाशी, गेला आतमध्ये. याचा फ्लेवरच वेगळा आहे रे आज. हे हा काय लोणात उपोषणाला बसलेलास का काय तू?
लोना फ्लेवर का? फ्लेवर भारी आहे रे. तुला टेन्शन नाही रे, तुला पाण्याचा तोटा नाही. का?
घेऊन ये.
अ, कोण वा? अरे कुछ मिलेगा. Happy Holi, happy Holi. Happy Holi. वा वा, कोपऱ्यापासून पाया पडतो. हॅपी होली.
सर्वांचा टाक. ठीक आहे, बॉटल.
ये एक नंबर कलर है, हाँ, एक नंबर, एक नंबर कलर. हाँ, अभी अभी लगता है होली करके. हाँ, एक नंबर, एक नंबर. अभी लगता है होली खेला कर. एक नंबर, एक. ए बाबा, आज धनू नाही ऐकत तुम्हाला. आज धनू कोणालाच कोणालाच ऐकू शकत. ब्रँडच वेगळा, ब्रँडच वेगळा, तर काय करणार तो आज? हे आंबा कसला आला? हे हे आंबा. हा, एक नंबर. हा, इथं वाटतं होली आहे म्हणून. एक नंबर, एक नंबर होली.
बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा
हे नाचा नाचा. हे आवाज बढाव, आवाज बढाव.
ए नको रे, ए ए ए बाबू दारूचा कॅन सोबत घेऊनच फिरतोय. ए नको रे धनो, धनो तू जास्तच करतोस हं? बेकार बेकार. नवीन नवीन ब्रँड आलाय मार्केटमध्ये, नवीन ब्रँड आलाय मार्केटमध्ये, नवीन ब्रँड मार्केटमध्ये. गाड्या बघा रे. गाईस आहे गाईस, आम्ही सकाळपासून हाय गाईस करतोय. तू कुठे आहेस? हा, तू आहेस तरी कुठं बाबू? अबा आत्ता आला आणि सांगतो हाय गाईस. हा?
या वर्षी शेवटी मी लक्ष दिला नाही, पण या वर्षी सहा वर्षाची परंपरा मोडीत काढली.
शेवटी या वर्षीच एक मोडली मोडली मोडली. एका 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 माणसामुळं आपली सगळी दैना झाले, लक्षात ठेवा.
यांनी मोडीत काढली, मी नाही. एक नाही, तुमच्या चौघां मुलं झाले.
नाही माझ्यामुळे मला धरूच नका त्याच्यात.
नाही नाही, मी धरणार. चिकनी दिसते.
चला रे
ए, इथे फोटो काढा ना सगळ्यांचा आपला.
काढा इथं. ए दरवर्षीप्रमाणे काढा एक फोटो.
ए, टिटोला. पहिले फोटो काढून जाऊया.
ए दरवर्षीप्रमाणे एक फोटो काढा इथं.
असू दे, ये.
अजून पाहिजे का?
धर धर धर, ए धर धर त्याला धर, ए धर. हा लुटली या, लुटली याच्या आईला.
हॅपी होली भावे.
काय अरे तुझ्याकडेच चाललेलो बोलो, अजून काय भाई दिसत नाही बोलो, भाईला चला, भाईला बघायला जावा.
बाकीचे कुठे युट्यूबवर?
बाकी आहेत ते, त्यांचं प्लॅनिंग चाललंय.
घालवली झाले का?
बघू बघू धनू, आईला एक नंबर गॉगल रे.
फुला गेली रे माझी फुला.
गागुल नाईस गॉगल.
इकडे इकडे मी लावतो तिथं.
ए गाड्या बघा, गाड्या बघा. भाऊ अरे काय यंदा काय केलास की नाही भाऊ? यंदा काय केलास की नाही का रे?
जिथं मी नाही तिथं काय नाही.
ए गाडी बघ, गाडी बघ, गाडी बघ. इथं जाम मोठी गेम झाली, जाम मोठी खतरनाक गेम झाली इथं, खतरनाक एक नंबर गेम झाली इथं, एक नंबर गेम. पत्या भट्टीवरून.
भट्टीवर आणलं, भट्टीवर लेबर लेबर भट्टीवर ना लेबर.
ये कौन सा ब्रांड है रे? कौन सा ब्रँड है?
फोटो थांब थांब.
हा, पत्या ब्रँड तरी कुठून आले प्रत्यानी? ये धनू हा ब्रँड तरी का आणलास तू? शेण आहे शेण.
धर, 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 धर.
आम्ही पण कर, आम्ही पण तोंड बिंड पण कर.
काय काय कुठली कुठली सरबत? नाही नाही. लिंबू सरबत. येलको लटको. अर्णवी का आयला सतीची साठ्या भेटल्यात. ए, घ्या. थांबला थांबला.
त्याला ए घ्या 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 लिंबू शिकंजी.
लिंबू पाणी आहे, आम- लिंबू पाणी आमच्या, लिंबू पाणी आमच्याकडं. ब्लूबेरी ब्लँड संपला आपला. ये.
नेहमीप्रमाणे ना अरे एवढा माल साहेब
ए ए, सतीश साहेब थांबा.
हजार रुपये तुम्हाला वर्गणी दिलेली आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हजार रुपये. लहानचा कलर तो.
ए बजाव, ए बजाव, ए बजाव, ए बजाव, ए बजाव, अरे ए बजाव, अरे बजाव बजाव. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमची आता होळी इथं साजरी झालेली आहे, संपलेली आहे. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बघा आमच्या इथं आता सोंग घेऊन आलेले आहेत रात्रीच्या वेळी. ही छोटी छोटी मुलं होळीची मजा कशी केली बघा या लोकांनी. ही कोण रे, काय कोण तू?
कांताबाई.
कांताबाई.
चला, बँजू मध्ये मार खाल्ला तुम्ही. बँजू वेगळा पाहिजे होता तुमचा. अरे ही पोरगी कोण आहे? ही ही कोणतरी नवीनच वाटतंय. ही बघ. हा?
पैसे कोणाकडे द्यायचे तुमचे? चला आता हॅपी होली बोला सगळ्यांनी.
ए हॅपी होली बोला.
Thank you.
Bye bye. Parth, ए पार्थ कोण?
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. सण शिमग्याचं आयलंय रे आमचे गावान गावान गावात. बारा महिन्याच्या.